जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज प्रवीण दरेकर साहेबांची आत्ताच एक बाईट पाहिली. त्या बाईटमध्ये प्रवीण दरेकर साहेब म्हणतात की इथं आंदोलनासाठी आलेले जे मराठा बांधव आहेत त्यांनी हुतुतू खेळले, कबड्डी खेळले, खो खो खेळले, त्याच्यामुळं दरेकर साहेबांना लाज वाटली. तर दरेकर साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, इथं लाज वाटण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. ज्यावेळेस या महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळून गेले त्यावेळेस तुम्हाला लाज नाही वाटली. त्याचबरोबर इथे अशा बऱ्याचशा बँका होत्या की ज्या बँकेमध्ये गोरगरीब लोकांनी त्यांचे पैसे ठेवले होते लेकराच्या शिक्षणासाठी, मुलीच्या लग्नासाठी. त्या बँका बुडाल्या, त्या लोकांचे पैसेही बुडाले, त्यावेळेस तुम्हाला लाज नाही वाटली. आमचे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, परंतु आणखीन सुद्धा आमच्या बहिणीला न्याय नाही मिळाला, त्यावेळेस तुम्हाला लाज नाही वाटली. आमचे मुंडे भाऊ आहेत, त्यांची सुद्धा हत्या करण्यात आली, त्या ताईला सुद्धा अद्यापही न्याय मिळाला नाही, त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लाज वाटली नाही. त्याचबरोबर आमचा बाप रात्री 12 वाजता शेतामध्ये पाणी लावण्यासाठी, या ठिकाणी मोटर लावण्यासाठी चालतो, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही. जेव्हा तुमच्या दहीहंडीमध्ये नट्या इतकुल्या कपड्यावरती नाचतात त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही, त्यावेळेस तुमचं हिंदुत्व धोक्यामध्ये येत नाही. परंतु आमचे मराठा आंदोलक थोडंसं काय खेळले काय, कबड्डी खेळले काय, हुतुतू खेळले काय, त्यावेळेस मात्र या ठिकाणी तुम्हाला लाज वाटते. या मराठा आरक्षणासाठी कित्येक तरुणाने स्वतःचं बलिदान दिलं, त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी लाज वाटली नाही. अशा दरेकर साहेब कित्येक गोष्टी, इथलचा तरुण बेरोजगार आहे त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी लाज वाटत नाही. या राज्यामध्ये दिवसा बलात्कार होतात तेव्हा मात्र या ठिकाणी तुम्हाला लाज वाटत नाही. अशा कित्येक गोष्टी आहेत दरेकर साहेब ज्यांची लाज वाटायला पाहिजे, परंतु त्याची तुम्हाला लाज वाटत नाही. आमचे हे जे ज्या ज्या मुलांची तुम्हाला लाज वाटत होती ना, तीच मुलं तुमच्या सफाई कर्मचाऱ्यांना मदत करत होती साफसफाई करण्यासाठी, त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला त्याचं कौतुक करावं वाटत नाही, त्यावेळेस तुम्हाला नाही लाज वाटली. त्याचबरोबर आता पाऊस पडल्यानंतर गाडी उचलून देण्यासाठी या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांनी इथलच्या मुंबईकरांना या ठिकाणी मदत केली, त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला लाज नाही वाटली. दरेकर साहेब, चाटण्याची सुद्धा एक हद्द असते. एवढी चाटुगिरी करून करणार तरी काय आहात दरेकर साहेब? एवढंच आहे की आज काय आमदार आहात तर उद्या मंत्री होता, या चाटुगिरीतून एवढंच भेटेल, किंवा आता मंत्री असाल तर त्या पुढचा मंत्री भेटणार, वरचा मंत्री भेटणार, हेच एवढे या चाटीगिरीतून भेटणार, परंतु या गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा आशीर्वाद तुम्हाला भेटणार नाही. दरेकर साहेब, कधीतरी जेव्हा मराठ्यांच्या विरोधामध्ये, मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये किंवा मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये जेव्हा तुम्ही बोलता तर त्यावेळेस जरा कमेंट वाचत जा. त्या कमेंट नसतात तर तो गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा तळतळाट असतो. आणि साहेब, जीवनामध्ये हेच कमवायचं असतं, प्रेम कमवायचं असतं. कोणीतरी म्हणावं की नाही राव, हे माणूस होता, एक नंबर होता. या तर राजकारणामध्ये कित्येक लोक आहेत ना की ज्यांचे या ठिकाणी स्वर्गवासी झाले, परंतु आज सुद्धा या ठिकाणी त्या व्यक्तींचं नाव अजरामर आहे. का? कारण त्यांनी आयुष्यभर चांगली कामं केली आहेत, चाटुगिरीची कामं केली नाही आहेत. मला तर वाटतंय चाटुगिरीचा जर डिग्री करायची असेल, PhD करायची असेल तर ती तुमच्याकडनं शिकली पाहिजे.
आणि जर मला कोणाला वाटलंच की जर चाटुगिरीसाठी एखादा जर मला मला PhD करायचे, तर 100% दरेकर साहेब, मी त्या व्यक्तीला तुमचं नाव सुचवेन, कारण की तुमच्यापेक्षा बढिया चाटुगिरी कोणीच करू शकत नाही. त्यामुळे दरेकर साहेब, या गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा प्लीज तळतळाट घेऊ नका. आमचा अपंग मराठा बांधव आहे, या आंदोलनामध्ये सहभागी होतोय, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही. बघा, एका चालता येत नाही त्यांना, पण या आंदोलनामध्ये या ठिकाणी ते सहभागी झालेत, याची सुद्धा दरेकर साहेब तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. माझं एक 5 वर्षाचे लेकरू या आंदोलनामध्ये सहभागी झाले, त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला लाज वाटत नाही. माझ्या माता भगिनी कधीच या ठिकाणी बाहेर पडत नाहीत, परंतु त्या या आंदोलनामध्ये बाहेर पडल्यात, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटली नाही. आंतरवाली सराटीमध्ये माझ्या माता भगिनीवरती या ठिकाणी हल्ला झाला, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटली नाही. आणि एक आत्ताच काही 15-20 दिवसापूर्वीची घटना आहे, एक पोलीस अधिकारी एका आंदोलनकर्त्यावरती पाठीमागून लाद घालतो, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही. अशा लाज वाटण्यासारख्या कित्येक गोष्टी आहेत दरेकर साहेब, परंतु त्यावेळेस तुम्हाला लाज वाटणार नाही. परंतु आता माझा मराठा बांधव कुठेतरी खेळतोय, हसतोय, गातोय, म्हणून येता दिवसभरात थोडाफार थकवा जाण्यासाठी थोडं खेळलं काय, बागडलं काय, त्याची मात्र या ठिकाणी तुम्हाला सध्या लाज वाटते. धन्य आहे दरेकर साहेब, अशीच लाज वाटू द्यात, एवढीच एक प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.